मनोज भोयर, NavaRashtraमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी आहे सीएसटीएम परिसरामध्ये. ही मुंबई महानगरपालिकेची इमारत आणि यासोबत या परिसरामध्ये छत्रपती शिवाजी टर्मिनसची ही मोठी इमारत. आपण इतकी पोलिसांची कुमक इथे कधीही पाहिली नव्हती. मराठा आंदोलनाचा विषय हा मुंबई उच्च न्यायालयात गेला, त्यानंतर कोर्टानं तीन वाजेपर्यंत रिपोर्ट सादर करण्याचे आदेश दिले. म्हणजे मंगळवारी हे संपूर्ण प्रकरण कोर्टात गेलं पुन्हा एकदा. आणि त्या अगोदर मुंबईच्या या परिसरातनं म्हणजे या भागातनं मराठा आंदोलकांना हटवण्याची कारवाई सुरू झाली. या अगोदर ना मुंबई पोलिसांनी हिंमत केली, ना मुंबई पोलिसांनी तसे पोलिसांना म्हणजे राज्य सरकारनं मुंबई पोलिसांना आदेश दिले की तुम्हाला हा संपूर्ण परिसर स्वच्छ करायचा आहे आणि रिकामा करायचा आहे. आजही आपण पाहिले की हे बॅरिकेड लागलेले आहे, इथून कोणत्याही गाड्या जात नाही. रॅपिड ॲक्शन फोर्सचे जवान इथे तैनात आहेत. हे तुम्हाला कधीही गेल्या चार पाच दिवसांपासून इथे अजिबात दिसले नव्हते. त्यामुळे या भागातनं मराठा आंदोलकांना आझाद मैदानात जमण्याचे आदेश हे मनोज जरांगेंनी दोनदा दिले, तरी सुद्धा मराठा कार्यकर्ते काही ठिकाणी हे जमले होते. त्यांच्यातलंच नेतृत्व पुढे आलं, त्यांनी समजूतदारपणे या संपूर्ण कार्यकर्त्यांना आझाद मैदान भागामध्ये म्हणजे त्या मैदानात जिथे आंदोलनाची परवानगी दिली होती किंवा नव्हती यावरही वाद हायकोर्टामध्ये पोहोचलेला आहे, तिथे एकत्र येण्याचं आवाहन केलं, जेणेकरून मुंबई पोलिसांच्या कारवाईला त्यांना सामोरं जाण्याची वेळ येऊ नये. पण आताची इथली संपूर्ण परिस्थिती जर आपण पाहिली तर अत्यंत संवेदनशील आहे आणि संवेदनशील आहे इतकंच आपल्याला म्हणता येणार नाही, तर राज्य सरकार, मुंबई पोलीस, हायकोर्ट आणि आंदोलक <coughs> अशा वेगवेगळ्या घटकांमध्ये हे मराठा आंदोलन तुम्हाला पाहावं लागेल. जर तुम्ही हे दृश्य पाहिलेत या भागातले, <coughs> ही वाहतूक पूर्णपणे अजूनही विस्कळीत आहे. गेल्या पाच दिवसांपासून इथे वाहनं लागली आहेत आंदोलन कर्त्यांची, कार्यकर्त्यांची मराठा, आणि हा भाग सुद्धा रिकामा करून हायकोर्टाला त्याची माहिती त्यांना आजच द्यावी लागणार आहे. ही एक मोठी जबाबदारी राज्य सरकारवर येऊन पडली आहे आणि मराठा आंदोलकांना समजूतदारपणा दाखवलाय, पण आझाद मैदानातनं मात्र ते हटायला अजिबात तयार नाही. मनोज भोयर, NavaRashtra डिजिटल, मुंबई.